बिहारच्या निवडणुकीनं ना एक जबरदस्त राजकीय कोडं आपल्या सगळ्यांसमोर ठेवलंय. मतदानाची टक्केवारी इतकी वाढली आहे की सगळेच जण विचारात पडलेत. पण मग या वाढलेल्या आकड्यांचा नक्की अर्थ काय लावायचा? चला जरा सोपं करून समजून घेऊया की या आकड्यांमागे नेमकं काय राजकारण दडलंय.
राजकारणात ना एक साधा सरळ हिशोब मानला जातो. जेव्हा मतदार खूप मोठ्या संख्येने घराबाहेर पडतात, तेव्हा असं म्हणतात की ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान करायला आलेत. पण हा नियम खरंच प्रत्येक वेळी लागू होतो का? कारण बिहारच्या बाबतीत हेच गणित पुन्हा एकदा तपासावं लागणार आहे असं दिसतंय.
आणि तो आकडा आहे 66.91%. हा आकडा आहे बिहारच्या ह्या विधानसभा निवडणुकीतील मतदानाचा आणि हा आकडा ऐतिहासिक आहे, म्हणजे खरंच ऐतिहासिक. विचार करा, 2020च्या तुलनेत तब्बल 9.5% जास्त आणि बिहारच्या इतिहासातलं हे आजवरचं सर्वात जास्त मतदान आहे.
आता बघा, राजकीय विश्लेषक काय म्हणतायत की मतदानात 5% जास्त वाढ झाली की समजा सत्ताधारी पक्षासाठी धोक्याची घंटा वाजली. या हिशोबाने तर मुख्यमंत्री nitishkumar यांची चिंता नक्कीच वाढायला पाहिजे, नाही का? पण खरंच तसं आहे का की यावेळी हा पॅटर्नच बदलणार आहे?
आता बिहारचं हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला फार दूर जायची गरज नाहीये. अगदी नुकताच आपल्या महाराष्ट्रात असाच काहीसा प्रकार घडला होता, जिथे वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीने ना सगळ्यांचे अंदाज अक्षरशः चुकवले होते. चला बघूया नेमकं काय घडलं होतं महाराष्ट्रात.
तर गोष्ट आहे 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची. मतदान झालं तब्बल 66% जास्त. सगळ्यांना काय वाटलं की ही वाढलेली मतं नक्कीच विरोधी पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला जाणार आणि राज्यात सत्तापलट होणारच होणार. पण जेव्हा निकाल लागले ना, तेव्हा झालं अगदी उलटं.
बरोबर, हा निकाल सगळ्यांसाठीच एक मोठा धक्का होता. कारण जे वाढलेलं मतदान होतं ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेलंच नाही, उलट त्यांच्याच बाजूने गेलं. महायुतीने इतका मोठा विजय मिळवला की जास्त मतदान म्हणजे सत्तापालट हे जे समीकरण होतं ना, ते पूर्णपणे मोडीत निघालं.
तर मग प्रश्न हा आहे की असं का झालं? या अनपेक्षित निकालामागचं कारण काय होतं? आणि उत्तर दडलं होतं महिला मतदारांमध्ये. महाराष्ट्रामध्ये 2019च्या तुलनेत महिला मतदारांच्या टक्केवारीत तब्बल 6% वाढ झाली होती, म्हणजे खूप मोठी वाढ. महिला मोठ्या संख्येने घराबाहेर पडल्या होत्या मतदान करायला. आणि या महिलांना मतदानासाठी घराबाहेर काढण्यामागे एक मोठं कारण होतं, ते म्हणजे सरकारने निवडणुकीच्या अगदी तोंडावर आणलेली लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे काय झालं की महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा झाले आणि त्याचा परिणाम तो थेट निकालांवर दिसून आला.
बरं, आता महाराष्ट्राचा हा अनुभव लक्षात ठेवून आपण पुन्हा बिहारकडे येऊया, कारण nitishkumar यांचं राजकारण आणि त्यांचं सत्तेत टिकून राहणं हे खूप मोठ्या प्रमाणात महिला मतदारांवरच अवलंबून आहे. आणि हे काही आजचं नाहीये, याचा एक मोठा इतिहास आहे.
उदाहरणार्थ 2020च्या निवडणुकीचे आकडे बघा. एनडीए आणि महाआघाडी यांच्यात फरक किती होता? फक्त 11,500 मतांचा. अगदी काठावरची लढाई. पण खरा गेम चेंजर कोण होता? महिला मतदार. फक्त महिला मतांचा जर विचार केला तर एनडीएला 2 लाखांपेक्षा जास्त मतांची आघाडी होती. म्हणजे स्पष्ट आहे की महिला मतदारांनीच एनडीएचा तो निसटता विजय पक्का केला होता.
आणि नितीश कुमार यांनी अनेक वर्षांपासून जाणीवपूर्वक महिला मतदारांना आकर्षित करणारी धोरणं राबवली आहेत. म्हणजे बघा, पंचायतीमध्ये महिलांना आरक्षण देणं असो किंवा राज्यात दारूबंदी लागू करणं असो, या सगळ्या निर्णयांचा त्यांना वेळोवेळी राजकीय फायदा झालेला आहे.
ओके, तर आता महाराष्ट्राचा अनुभव आणि बिहारचा हा इतिहास या दोन्ही गोष्टी एकत्र करून पाहूया. प्रश्न हा आहे की या 2024च्या निवडणुकीत बिहारमध्ये महाराष्ट्राचाच पॅटर्न पुन्हा एकदा दिसतोय का?
तर हा आकडा बघा, 71.6%. हा आकडा आहे यावेळच्या बिहार निवडणुकीतला महिलांच्या मतदानाचा. तब्बल 71.6%. ही खरंच एक प्रचंड आणि निर्णायक आकडेवारी आहे.
आणि गंमत तर पुढेच आहे. यावर्षी बिहारमध्ये महिलांनी पुरुषांपेक्षा तब्बल 9% जास्त मतदान केलंय. 9%! हा एक नवीन विक्रम आहे आणि हा आकडा निवडणुकीचं सगळं गणितच बदलून टाकू शकतो.
आणि या सगळ्यामागे अगदी महाराष्ट्राप्रमाणेच एक थेट पैसे देणारी योजना आहे. नितीश कुमार सरकारने निवडणुकीच्या काही महिन्याआधी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केली आणि या योजनेनुसार महिलांच्या खात्यात थेट 10,000 रुपये एकरकमी जमा करण्यात आले.
आता ह्या योजनेचं टायमिंग बघा, ते खूप महत्वाचं आहे. ऑगस्टमध्ये योजना सुरू झाली. 26 सप्टेंबरला पंतप्रधान मोदींनी 75 लाख महिलांना निधी पाठवला आणि मग ऐन निवडणूक घोषणेच्या फक्त काही तास आधी, म्हणजे 6 ऑक्टोबरला राज्य सरकारने 21 लाख महिलांच्या खात्यात पैसे टाकले. हे टायमिंग इतकं अचूक होतं की त्याचा मतदानावर परिणाम होणार हे तर उघडच होतं.
तर मग या सगळ्या विश्लेषणातून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? बिहारमध्ये जे मतदान वाढलेलं दिसतंय ते कदाचित सत्ता पालटाचं नाहीये, तर ते काहीतरी वेगळंच सांगतंय.
बिहारमधले स्थानिक पत्रकार काय म्हणतात की महिला मतदारांचा एक मोठा वर्ग हा परंपरेने नितीश कुमार यांचा समर्थक राहिला आहे. त्यामुळे हे जे वाढलेलं मतदान आहे ते विरोधी पक्षाकडे न जाता थेट सत्ताधारी एनडीएकडेच जाण्याची शक्यता खूप जास्त आहे.
म्हणूनच या विश्लेषणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की बिहारमधील विक्रमी मतदानाचा अर्थ कदाचित तो नाहीये जो आपल्याला वरवर दिसतोय. हे मतदान बदलासाठी नाही, तर महाराष्ट्राप्रमाणेच सत्ताधारी नितीशकुमार यांच्या पुनरागमनासाठी असू शकतं.
आणि हेच या निवडणुकीतलं सगळ्यात मोठं कोडं आहे. महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्येही महिला मतदार पुन्हा एकदा गेम चेंजर ठरणार का? याचं उत्तर तर आपल्याला मतमोजणीच्या दिवशीच मिळेल, पण तोपर्यंत हे आकडे निश्चितच आपल्याला विचार करायला लावणारे आहेत.